नमस्कार मंडळी, dhanshreej रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पुण्यातले गणपती एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग बघूया. पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक पण कर नक्की करा.
इथे बघू शकतो आपण किती छान डेकोरेशन केलं आहे आणि इथं लाइटिंग खूप केली आहे, त्याच्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही आहे. आणि इथं आपण बघू शकतो वसुबारसचं केलेलं आहे. इथं शिवाजी महाराजांची कहाणी, इथं महादेवा महादेवाचं प्रतिरूप आणि इथं सरस्वती मातेचं प्रतिरूप किती छान बघू शकतो आपण. इथं दगडूशेठची खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे मला ला जास्त जवळ जाता नाही आलं. इथं आपण बघू शकतो काली मातेचं असं एक भयदायक प्रतिरूप म्हणता येईल. इथे आपण गणपतीचं मानाचा गणपतीचं बघू शकतो. खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे जास्त जवळून नाही क्लिप घेता आल्या. पण इतके छान छान दिखावे होते बघण्यासारखे, खूप छान होते. तुम्हाला जर जमलं तुम्ही एकदा नक्की बघायला या पुण्यात. अजून दोन तीन दिवस आहे, तोवर बघू शकता तुम्ही. खूप छान छान दिखावे असतात. गर्दी असतेच पण ॲडजस्ट होऊन जातं, एवढी जास्त पण नाही, आपल्याला जाता येतं. इथं आपण बघू शकतो पुन्हा एकदा भयदायक म्हणता येईल किंवा हॉरर असं दिखावा आहे. इथं आपण बघू शकतो तिरुपती बालाजीचा अगदी सुंदर देखावा आहे. इथं आपण गणपतीचा, इथे परत केदारनाथचं हे खूप छान दिसत होतं. जास्त जवळून क्लिप नाही घेता आली मला. इथून आत गेलो ना, इथं पण खूप छान आहे. याच्या शेजारी एक वाड्यासारखं आहे, तिथं नाही जाता आलं मला, पण तिथं पण खूप छान आहे. इथं गर्दी खूप होती, त्याच्यामुळे जास्त क्लोजअप नाही घेता आला. जेवढ्या जवळ होईल तेवढ्या जवळ मी प्रयत्न केलेत. तुम्हाला जर जाता येत नसेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओमार्फत दर्शन करू शकता. आणि माझे व्हिडिओ आवडले तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर मी असेच छान छान प्रकल्प घेऊन येत राहीन. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय बघायला आवडेल. परत रेसिपीमध्ये तुम्ही कमेंट करू शकता काय रेसिपी पाहिजे तुम्हाला.
इथे केदारनाथचं बघू शकतो आपण, खूप सुंदर दिसतंय. गणपतीची मूर्ती सुद्धा खूप छान आहे. इथे महादेवाची आणि गणपतीची अशी मोठीशी मूर्ती आहे. इथं आपण बघू शकतो शनिवार वाड्यासारखं केलंय, पण ते बंद झालं त्याच्यामुळे मला दाखवता नाही आलं. आणि इथं ऑपरेशन सिंदूर असं केलेलं आहे आणि इथे ते खूप छान केलेलं आहे. असं आपल्याला आत जाऊन दर्शन पण करता येतं. इथं जास्त काही गर्दी पण नव्हती आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसत होतं. मनमोहक म्हणता येईल, पण खूप छान मूर्ती आहे ही. आणि इथे सजावट, डेकोरेशन काय म्हणतात ते खूप छान केलं. तर रांगोळी पण खूप छान काढली आहे. अशी बघू शकतो आपण किती छान रांगोळी काढली आहे. एक फुलांची, पूर्ण फुलांची एक आणि एक नुसती रांगोळी आहे, पण ते पण खूप छान केले. आणि हे आपण दुसऱ्या साईडचं बघू शकतो. इथे ना प्रत्येक धर्मांची जी देव आहेत म्हणता येईल, महात्मे, संत, सगळ्यांचे असे फोटो आहेत. त्यांचे पादुका आहेत त्यांच्या, तिथे आपण दर्शन सुद्धा घेऊ शकतो प्रत्येकांचे. आणि इथं आहे ना असं मंडप मंडप म्हणता येईल असं केलेलं आहे. खूप छान दिसतंय हे. इथं शिवाजी महाराजांची मूर्ती, जिजाऊंची मूर्ती असं केलेलं आहे. बघू शकतो आपण किती छान मूर्ती आहे शिवाजी महाराजांची. इथे पण जिजामातांची, परत हे पण खूप छान दिसतंय. इथे थोडीशी गर्दी कमी होती, त्याच्यामुळे इथे जरासं थोडं जवळ येता आलंय, पण खूप छान वाटतं हे बघताना. इथे आपण बघू शकतो कथा सांगतात, म्हणजे खंडेरायाची आणि भानूची अशी कथा दाखवलेली इथं. इथे पण खूप छान देखावा होता. बराच वेळ चालू होता हा देखावा. मला तो आवाज घेता नाही आला, कारण की तो कॉपीराईटचा इश्यू खूप येतो, त्याच्यामुळे. हे दिसायला खूप छान दिसत होतं. लाइटिंग, त्यांचा आवाज, त्यांची नाटक खूप छान वाटत होतं ते. आणि त्यांनी ॲक्टिंग पण खूप छान केली. पण बघू शकतो किती ॲक्च्युअल वाटतंय ते आणि बघायला सुद्धा खूप छान वाटते.
असं मनमोहक म्हणता येईल किंवा दुसरं काही, पण खूप छान वाटत होतं येताना आल्यावर. आणि तुम्हाला जर रेसिपींची व्हिडिओज बघायला आवडत असतील तर माझा चॅनल एकदा नक्की नक्की चॅन चेक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की नक्की करा. पण तुम्हाला जमल्यास एकदा नक्की बघून या पुण्यातले सगळे देखावे. बघायला खूप छान वाटतं, टाईम जातो पण आकर्षक वाटतं. खूप खूप ठिकाणे आहेत तिथे, पण प्रत्येक ठिकाणीच नाही जाता येत. जेवढ्या ठिकाणी पॉसिबल होतील तेवढ्या ठिकाणी एकदा नक्की जाऊन या फॅमिलीसोबत. तुम्ही पुण्याच्या जवळ राहत असाल तर खूपच छान. मग थोडासा टाईम काढून जायचं एखाद्या दिवशी. ते देखावे खूप खूप छान असतात. रोज काहीतरी वेगळं, प्रत्येक ठिकाणी काहीतरी वेगळं, खूप छान वाटतं बघायला. मी आत्ता व्हिडिओमार्फत दाखवते, पण तरी काही ठिकाणी जाता नाही आलं मला, पण ते सुद्धा ठिकाणी मी दाखवले असते. खूप खूप छान ठिकाणे होते इकडे. इथे पण आपण बघू शकतो किती छान देखावा केला आहे. खंडोबाची मूर्ती आहे खाली, वरती ताजमहल सारखं काहीतरी आहे, मला पण नाही माहिती, माझी नजर पण गेली नाही जास्त तिथे, पण खूप छान होते यांचे नाटक वगैरे. आता आपण जाऊया दुसऱ्या ठिकाणी. इथं पण बघू शकतो, हा पण मानाचा गणपती आहे. कितव्या नंबरचा ते माझ्या ध्यानात नाही आहे, पण मानाचा गणपती आहे हा पण. आणि इथं पण आपण बघू शकतो तुळजाभवानीचं किती छान देखावा केला आहे आणि त्याच्यासमोर अशी गणपतीची मूर्ती आहे. ही मूर्ती इथेच असते, फक्त हे देखावे आत्ता केलेले आहे. इथे पण मी आलेले आहे बऱ्याचदा. हे आपण बघू शकतो, पाण्याची बॉटल आपण वेस्ट करतो त्याच्यापासून काहीतरी असं वेगळं असं यांनी ट्राय केले. पाण्याच्या बॉटल्या यूज केल्यात असं नाही, पण ते जस्ट काय बोलतात त्याला, वेस्ट नाही करावं असा उद्देश असेल त्यामागे. इथे बघू शकतो आपण गणपतीची अशी सुरेख मूर्ती आहे. गर्दी खूप आहे म्हणून जास्त जवळ नाही जाता आलं मला. किती छान मूर्ती आपण बघू शकतो.
आणि इथे त्याच्या शेजारीच अशी मागच्या वर्षी गण महादेवाचं त्यांनी देखावा केलता, ह्यावेळेस काहीतरी वेगळं असणार आहे. इथं वरती आपण बघू शकतो राधा आणि कृष्णाची एक मूर्ती आहे जी पाळण्यावर झुलत आहे. इथं बघू शकतो आपण यावेळेस काहीतरी वेगळं केलंय, जास्त जवळ नाही जाता आलं मला, पण खूप छान केले इथे. बघू शकतो आपण गणपतीची अशी सुरेख मूर्ती आहे. खूप लोक आले तिथे दर्शनाला, दिसायला खूप छान वाटते ती मूर्ती. तुम्हाला जाणं पॉसिबल नसेल होत, तुमच्या नातेवाईकांना जर तिथे जाणं पॉसिबल नसेल होत तर माझा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा, त्यांचे पण दर्शन होतील. हे बघू शकतो आपण इथून किती छान केलेलं आहे डेकोरेशन, चारी बाजूने झाड वगैरे. इथे पण आपण असं काय बोलतात त्याला, असं सरस्वती मातेचं केलेलं देखावा. त्याच्यात त्याच्यासमोर हे दगडूशेठचं मंदिर आहे. बॅक साईडला उभी आहे मी. आणि इथे आपण बघू शकतो असं भयदायकच केलेलं आहे. मला आत नाही जाता आलं कारण की खूप जास्त गर्दी होती. आपण बघू शकतो इथे किती जास्त गर्दी आहे. इथे बघा मूर्ती खूप छान आहे ही गणपतीची, असं रिअल असं वाटतंय. वरती महादेवाचं महादेवाची मूर्ती आहे. आणि इथे बघू शकतो आपण मूर्ती किती, हे जे दिखावा आहे हा किती रिअल वाटतोय तो. आणि इथे बघू शकतो आपण गणपतीची मूर्ती इतकी छान वाटते आणि ही मूर्ती पण खूप छान आहे. धन्यवाद.